पोभुर्णा येथे कोतवाल महसूल सेवक यांना चतुर्थ श्रेणी दर्जा मिळण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी महसूल सेवक विदर्भ संघटनेचे बेमुदत काम बंद ठिय्या आंदोलन पोभुर्णा येथे करण्यात येत आहे. मागील अनेक वर्षापासून कोतवालांना मानधनात वाढ केली, परंतु शासनाने चतुर्थ श्रेणी दर्जा देण्यास नाकारण्यात आल्याने महसूल सेवक विदर्भ संघटनेने काम बंद ठिय्या आंदोलन पुकारले. महसूल विभागात कोतवालांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असून महसूल अधिकारी यांना वेळोवेळी मदत करून काम सोपे केले जाते, परंतु चतुर्थ श्रेणी दर्जा कोतवालांना मिळत नसल्याने त्यांच्या आशा आकांक्षांवर पाणी फिरले गेले आहे. तेव्हा महसूल सेवक यांना चतुर्थ श्रेणी दर्जा लागू करण्यात यावा अशी मागणी आंदोलनकर्ते महसूल सेवक विदर्भ संघटनेकडून करण्यात येत आहे.
बरेच वर्षापासून जवळपास अठरा दोन हजार अठरा ते एकोणीसपासून किंवा ब्रिटिश काळापासून जो आमच्या ज्या मागण्या ज्या चतुर्थ श्रेणीच्या त्या अजूनपर्यंत शासनाने मान्य केल्या नाही आहे. तरी आम्हाला ह्या चतुर्थ श्रेणीची आमची मुख्य मागणी असून शासनाने मान्य करावी.